नमस्कार, kumuda TVमध्ये आपलं स्वागत आहे. कर्नाटकाच्या CMचं खुर्चीचं भांडण आता दिल्लीला गेलं आहे. आज दिल्लीमध्ये राहुल गांधींनी वोट चोर या नावाखाली रॅली काढली होती आणि भारतामध्ये असलेल्या काँग्रेसच्या नेत्यांना दिल्लीमध्ये बोलावून घेतले होते. कर्नाटकातून DK Shivakumar आणि त्यांचे हितचिंतकसुद्धा गेले होते. रॅली संपली. रॅली संपल्यानंतर त्यांनी काँग्रेसचे AICC अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे तसंच कर्नाटकाचे पालकमंत्री सुरजेवाला आणि प्रधान कार्यदर्शी वेणुगोपाल यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, पण भेट काय झाली नाही. ह्यांना भेटायमागचं कारण म्हणजे फक्त DK शिवकुमाराला कर्नाटकाचे मुख्यमंत्री करा. अधिवेशन सुरू झाल्यावर 2 दिवस तीच चर्चा होती, मुख्यमंत्री कोण, मुख्यमंत्री कोण, मुख्यमंत्री कोण. आम्ही तुम्हाला तेव्हाच वॉर्निंग केलं होतं की तुमच्या मुख्यमंत्र्याचं जे भानगड आहे, जे चर्चा आहे किंवा मुख्यमंत्री कोण करणार आहे ते बेंगलोरमध्ये जाऊन करा. उत्तर कर्नाटकामध्ये तुम्ही बेळगावमध्ये जे अधिवेशन घेताय, हिवाळी अधिवेशन घेताय, ते उत्तर कर्नाटकाच्या विकासासाठी आणि बेळगावच्या विकासासाठी. यावरून असं वाटतं की तुमच्यामध्ये इच्छाशक्तीच राहिलेली नाही की हे अधिवेशन यशस्वी करावं. तुमचे मेन अधिकारी आहेत, जे तुमचे प्रमुख नेते आहेत, त्यांनी तुम्हाला वॉर्निंग देऊनसुद्धा तुम्ही ऐकत नाही. याचाच अर्थ काँग्रेसच्या हायकमांडमध्ये धमक राहिलेली नाही. स्मार्ट सिटीचे 1000 कोटी संपले. स्मार्ट सिटीचं नियंत्रण कोण करणार, व्यवस्थापन कोण करणार? कॉर्पोरेशन करणार काय स्मार्ट सिटी MD करणार? आता उरलेले 5 दिवस, हिवाळी अधिवेशनचे 5 दिवस उरलेत, त्यामध्ये बेळगावसाठी काहीतरी करा, उत्तर कर्नाटकसाठी काहीतरी करा. अन्यथा लोक असं म्हणतात आणि आम्ही बी असं म्हणतो की आले खाल्ले जेवून गेले, असं न करता व्यवस्थितरित्या यशस्वी 5 दिवस पार पाडावं अशी आम्ही तुम्हाला विनंती पण करतो. Kumuda TV, bureau news, Belgaum.